11 एके 11, 11 दुणे 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पाचा 55, 11 सक 66, 11 दुणे 77, 11 अठ्ठे 88, 11 नवे 99, 11 दहा 100.
12 एके 12, 12 दुणे 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साते 84, 12 आठे 96, 12 नव्वे 108, 12 दहा 120.
13 एके 13, 13 दुणे 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पंचे 65, 13 सक 78, 13 साती 91, 13 आठे 104, 13 नव्वे 117, 13 दहा 130.
14 एके 14, 14 दुणे 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 साती 77, 14 सक 84, 14 साती 98, 14 आठे 112, 14 नव्वे 126, 14 दहा 140.
15 एके 15, 15 दुणे 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाचे 75, 15 सक 90, 15 साती 105, 15 आठी 120, 15 नव्वे 135, 15 दहा 150.
16 एके 16, 16 दुणे 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पाचे 80, 16 सक 96, 16 साते 112, 16 आठे 128, 16 नव्वे 144, 16 दहा 160.
17 एके 17, 17 दुणे 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पाचे 85, 17 सक 102, 17 साते 119, 17 आठे 136, 17 नव्वे 153, 17 दहा 160.
18 एके 18, 18 दुणे 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 18 पंचे 90, 18 सक 108, 18 साते 120, 126, 18 आठे 144, 18 नव्वे 162, 18 दहा 180.
19 एके 19, 19 दुणे 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पाचा 95, 19 सक 114, 19 साता 133, 19 आठा 152, 19 नव्वे 171, 19 दहा 190.
20 एके 20, 20 दुणे 40, 20 त्रिक 60, 20 चौक 80, 20 पाचा 100, 20 सक 120, 20 साता 140, 20 आठे 160, 20 नव्वे 180, 20 दहा 200.